स्मृती दिवस हा. तर खरोखर आहे. आता बरेचशा म्हणजे आपण ऐकलेलं आहे की भाऊनी जे जे सांगितलं की त्यागमूर्ती माता रमाईमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर झाले, घटनेचे शिल्पकार झाले आणि जगामध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून त्यांचं नावारूपास आले. आज त्यांची पूर्ण जगात कीर्ती आहे ते त्यागमूर्ती माता रमाईमुळे. आणि त्यांना ज्या म्हणजे वेदना झाल्या, त्यांना ज्या त्रास झाला बाबासाहेब विदेशात गेल्यानंतर, तर या गीतामध्ये थोडंसं वर्णन मनोज राजा गोसावी यांनी केलेलं आहे. रमाने एका लुगड्यावर लुगड्यावर लुगड्यावर, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. विदेशात असताना किती संकट आले तरी या कडव्यामध्ये म्हटलेलं आहे. व्यर्थ आसवांना गळू दिले नाही, व्यर्थ आसवांना गळू दिले नाही, दुःख साहेबांना कळू दिले नाही, दुःख साहेबांना कळू दिले नाही. औषधाविना मुलं मातीत गाळले, औषधाविना मुलं मातीत गाळले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले.
साहेबा विदेशी मी एकटी स्वदेशी, साहेबा विदेशी मी एकटी स्वदेशी, तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी, तरी ठाकली उभी ती आल्या संकटाशी. मनोज राजा मनोज राजा घाणीतून वरती काढले, मनोज राजा घाणीतून वरती काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले. रमाने एका लुगड्यावर लुगड्यावर लुगड्यावर, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, रमाने एका लुगड्यावर दिवस काढले, पण आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले, आम्हा पुढे सोन्याचे ताट वाढले.